मित्र आणि मैत्रिणी हो नमस्कार. आज आपण पाहणार आहात घरोघरी मातीच्या चुली याचा प्रोमो. तर मग स्टार्ट करूया. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एखादं लाईकही नक्की करा. तर चला मग स्टार्ट करूया आजचा एपिसोड. गुरुजी जानकीला म्हणतात, डोळे बंद डोळे बंद करून माझ्या माझ्या प्रश्नांची फटाफट उत- उत्तरं द्यायची. आणि गुरुजी जानकीला विचारतात, तुझं शिक्षण? M B A. गुरुजी विचारतात, आवडता रंग? जानकी म्हणते हिरवा. गुरुजी पुढचा प्रश्न विचारतात, लग्न? जानकीला भूतकाळातले काही प्रसंग आठवतात जे की तिच्या लग्नाशी निगडीत असतात. उंच आवाजात, जानकी लग्न. जानकीचे डोळे बंद असतात आणि तिला दिसतं की तिच्या हातात मंगळसूत्र असतं, एक हार्ट असतं, त्याला दोन ॲरो असतात. आणि आणि ती म्हणते मकरंद. आणि गुरुजी पण म्हणतात मकरंद. आणि इकडं ऐश्वर्या मायाला विचारते की जानकीच्या भूतकाळाहून त्या मास्कांचा काय संबंध, उलट त्याचाच जवळचा संबंध असं माया म्हणते. त्यावर ऐश्वर्या म्हणते, तुला जे काही माहिती आहे जानकीबद्दल ते पटकन बोल आणि मोकळे हो. हे सगळं आपल्याला उद्याच्या भागात पाहायला मिळणार आहे, तर कुणीही मिस करू नका. भेटूया आपण उद्याच्या भागात. Bye bye, take care. आणि आताही सांगायले, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट्समध्ये सांगा.